नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज बुधवार दिनांक 3 जुलै 2024 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 405. मित्रांनो, दर बुधवारी काही मी व्हिडिओ प्रसारित करत नाही, शुक्रवारी मात्र न चुकता व्हिडिओ प्रसारित करतो आणि त्या व्हिडिओद्वारे मी लोकांच्या प्रश्नांना उत्तर देतो. काही वेळा मात्र काही विशेष बाब असेल, काही एखादं जजमेंट असेल तर त्याचा व्हिडिओ मंगळवारी प्रसारित करतो. पण आज बुधवार असूनही व्हिडिओ प्रसारित करतोय, त्याचं कारणही तसंच आहे की मित्रांनो, Karmachari Mitra या व्हिडिओ चॅनलला सुरुवात करून 3-3.5 वर्ष होऊन गेली, किंबहुना 4 वर्ष जवळजवळ झाली. आत्तापर्यंत 404 व्हिडिओ प्रसारित केले आणि या व्हिडिओद्वारे विविध विषयावर, मग ती विभागीय चौकशी असो, अनुकंपा तत्वावरील नियुक्ती असो, कालबद्ध पदोन्नती असो, आश्वासित प्रगती योजना असो, या विषयावर माहिती देण्याचा मी प्रयत्न केला. पण अनेक वेळा मला प्रश्न जे विचारले जातात त्या प्रश्नामध्ये अनेक वेळा मला अजून देखील लोक मला विचारतात की आम्हाला तुमच्याशी संपर्क करायचा आहे, तुमचा फोन नंबर कळवा. मग आम्हाला मुलाखतीची वेळ, मी आपल्याला माहिती आहे की दर सोमवारी मी यशदामध्ये उपलब्ध असतो, तर त्या ठिकाणी आम्हाला मुलाखतीची वेळ ठरवून घेण्याकरता कुठे संपर्क करावा असा प्रश्न विचारतात. किंवा मग आम्हाला ईमेलद्वारे, मी अनेक वेळा सांगतो की ईमेलद्वारे प्रश्न पाठवा, तर माझा ईमेल पत्ता विचारतात. आता या प्रश्नांची उत्तरं मी पूर्वी अनेक वेळा व्हिडिओमध्ये दिलेली आहेत, तरी अशा तऱ्हेचे प्रश्न विचारले जातात कारण संबंधित काही पूर्वीचे व्हिडिओ पाहत नाहीत. आणि म्हणून माझा प्रत्येक व्हिडिओ पाहणारे काही कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्याचे अनेक आहेत, पण त्यातल्या एकाने मला सूचना केली की तुम्ही फक्त तुम्हाला संपर्क करण्याकरता तुमचा दूरध्वनी क्रमांक, मुलाखतीची वेळ किंवा ईमेल ॲड्रेस असं सांगणारा एक व्हिडिओ प्रसारित करा आणि व्हिडिओ 405 प्रसारित करा. आणि पुढे प्रत्येक वेळी कोणी जर असा प्रश्न विचारला त्यांना एवढंच सांगा की व्हिडिओ क्रमांक 405 पहा. ही माझ्या प्रत्येक व्हिडिओ पाहणाऱ्या ज्या प्रेक्षकांनी ही सूचना केली त्या प्रेक्षकाचं पटकन मला नाव आठवत नाही, पण ही सूचना खरोखरच चांगली आहे आणि त्याबद्दल या सूचनेबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आणि म्हणून त्यांची सूचना लक्षात घेऊन आज व्हिडिओद्वारे मी आपल्याला काय सांगतो की मी अनेक वेळा सांगतो की आम्हाला तुमचा जो प्रश्न असेल तो ईमेलद्वारे पाठवा. आता ईमेल काय आहे? ईमेल आहे karmacharimitra@gmail.com. हा ईमेल ॲड्रेस मी प्रत्येक व्हिडिओच्या जी स्लाईड असते त्या स्लाईडमध्ये देतो. आजच्या स्लाईडमध्ये देखील तो हा ईमेल ॲड्रेस दिलेला आहे. काही लोकांना मी अनेक वेळा सांगतो की माझी मुलाखतीची मी दर सोमवारी यशदामध्ये उपलब्ध असतो, तर त्यावेळेस त्याची मुलाखतीची वेळ घेऊन घेण्याकरता आपण वर्षा सावरखंडे यांच्याशी फोन करा. आणि त्यांचा फोन क्रमांक काय आहे? 020 25 608 163. काय त्यांचा दूरध्वनी क्रमांक आहे वर्षा सावरखंडे यांचा? 020 25 608 163. अर्थात वर्षा सावरखंडे या यशदाच्या महासंचालकांच्या स्वीय सहाय्यक आहेत आणि त्यामुळे यशदा जेव्हा कामात म्हणजे यशदाला जेव्हा सुट्टी नसेल अशा वेळी कार्यालयीन वेळेत आपण वर्षा सावरखंडे यांच्याशी संपर्क साधा आणि मला मुलाखतीची वेळ ठरवून घ्या. दुसरं मगाशी सांगितल्याप्रमाणे अनेक लोकांना माझ्याशी बोलायचं असतं. अनेक लोक मला विचारतात, माझा दूरध्वनी क्रमांक कळवा. अर्थात मी प्रत्येकाला दूरध्वनी जर क्रमांक कळवला तर याच्यावर मला खूप फोन वगैरे येतील आणि मला ते शक्य नाही, माझं वय लक्षात घेता. पण म्हणून मी आता सुरुवात केलेली आहे गेल्या 2 सोमवारपासून की मी यशदामध्ये दर सोमवारी कार्यालयीन वेळेमध्ये उपलब्ध असतो आणि त्यामुळे सकाळी 10:30 ते 11:30 या दरम्यान दर सोमवारी मी जेव्हा उपलब्ध असतो तेव्हा जर तुम्ही मला फोन केलात तर माझ्याशी आपल्याला बोलता येईल, आपला प्रश्न मलाही समजून घेता येईल. शक्य झालं तर मी फोनवर आपल्याला उत्तर देईन किंवा आपल्या प्रश्नासंबंधी मला जी माहिती आहे ती मी सांगेन. आता तिथे कुठला नंबर आहे? तिथला नंबर आहे 020 25 608 198. पुन्हा एकदा सांगतो की यशदामध्ये दर सोमवारी जेव्हा यशदाला सुट्टी नसेल अशा वेळी कार्यालयीन म्हणजे सोमवारी कार्यालयीन वेळेत सकाळी 10:30 ते 11:30 या दरम्यान आपण मला जर फोन केलात तर फोन मी उपलब्ध असेल. आणि तिथला दूरध्वनी क्रमांक आहे 020 25 608 198. मित्रांनो, त्यामुळे आपण जर मी तिथे उपलब्ध असतो, आपण जरूर फोन करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ एवढीच माहिती देण्याकरता केलेला आहे आणि यापुढे कोणीही मला जर काही या संबंधात विचारला, माझा फोन क्रमांक, मुलाखतीची वेळ, तर त्यांना माझं उत्तर एवढंच असेल, कृपया व्हिडिओ क्रमांक 405 पहा. मित्रांनो, वेळ झाला, थांबतो. येत्या शुक्रवारी आपण भेटणार आहोत एका नव्या व्हिडिओसोबत आणि त्या व्हिडिओद्वारे आपण विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देईन. प्रश्न खूप आलेत, पण कमीत कमी 15 प्रश्नाचे उत्तर मी निश्चित देईन. आता येथेच थांबतो. नमस्कार.